Gondia जिल्ह्याच्या 4 विधानसभेपैकी आमगाव विधानसभेत महायुती भाजपाचे उमेदवार संजय पुराम हे विजयाकडे कूच करत सुरुवातीपासूनच पहिल्या राऊंडपासूनच त्यांनी आघाडी घेतली आहे आणि विजयाकडे कूच करत आहेत. या विजयामध्ये त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह लाडकी बहीण योजनेच्या आणि मागील निवडणूक हरल्यानंतर कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवला असल्यामुळे विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचे सांगितले आहे.
भाऊ, काय सांगाल? सकाळपासून आपण आघाडीवर आहात, काय आपली प्रतिक्रिया काय?
हा जनतेचा प्रेम आहे. जनतेने ठरवलेलं आहे की विकासावर आपल्याला मतदान करायचं आहे. ना जात पे ना पात पे, मतदान करो विकास पे, अशी संकल्पना ठेवून जनता आज भक्कमपणे महायुतीच्या पाठीशी उभी आहे. आमगाव देवरी विधानसभेतील जनता देखील भक्कमपणे उभी आहे.
आपण आता सध्या विजयाकडे कूच करीत आहात, काय सांगाल, कसं वाटत?
आनंद वाटतो आहे. जनतेचा हा जो प्रेम आहे, जनतेने केलेली मेहनत आहे, कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत आहे, कार्यकर्त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं होतं आणि कार्यकर्त्यांनी साबित केलं, ज्या पक्षाचा कार्यकर्ता जमिनीवर जाऊन प्रत्यक्ष काम करतो तो पक्ष कुठेही मागे राहू शकत नाही, हे कार्यकर्त्यांनी मात्र दाखवून दिलेलं आहे.
प्रतिनिधी मुकेश खरोले, NTV news Marathi, Gondia.